तर नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दापोली तालुक्यातील जालगाव या गावामध्ये. दापोलीमध्ये ज्यांना फ्लॅट घ्यायची इच्छा आहे, फार मोठा नको, स्पेशियस असा 1 BHK flat हवा आहे आणि दापोलीपासून अगदी जवळ म्हणजे 2-1.5 किलोमीटरमध्ये हवं आहे, यांच्यासाठी आज बजेटमध्ये सुंदर फ्लॅट घेऊन आलेलो आहोत. हे दापोली जालगावमधील श्रीरामनगरमधील गंधर्वनगरी ह्या सोसायटीमधील आजची इमारत आहे ही. तर नमस्कार, आज आपल्याकडे जी 3 1 BHK flat आहेत ते म्हणजे 201, 202 आणि 203. आणि आपण हा मला आवडलेला फ्लॅट म्हणजे आहे हा 202 नंबरचा फ्लॅट. हे आहे समोर त्याचा हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता, खूप मोठा आणि प्रशस्त हॉल आहे. हॉलमध्ये तुम्ही समोर गेल्याच्यानंतर तुम्हाला ही समोर <coughs> बाल्कनी बघायला भेटते. बाल्कनीसुद्धा मोठी आहे, प्रशस्त बाल्कनी आहे. बाल्कनीतून समोर दिसणारे हे दृश्य आहे. याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे आहे दापोली दाभोळ रोड. इथून आपण आतमध्ये येऊ शकतो आणि <clears throat> hardly एक हे 500 मीटरच्या पेक्षा कमी अंतर आहे मेन रोडपासून. आणि हे आहे जालगाव श्रीरामनगर आणि श्रीरामनगरमध्ये हे दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी हा आहे आपला 1 BHKचा फ्लॅट. हा हॉल, लॉबीतून तुम्ही आतमध्ये चालत गेल्याच्या नंतर ह्या ठिकाणी आहे हे बाथरूम आहे. बाथरूमतून सुद्धा हा स्पेशियस असं बाथरूम आहे, मोठं दिलेलं आहे बाथरूम. त्यानंतर ह्या साईडला आपण टॉयलेट हे वेगळं दिलेलं आहे. या ठिकाणी टॉयलेट वेगळं आहे, बाथरूम वेगळं आहे. इथं वॉश बेसिन आहे. त्यानंतर आपलं हे किचन आहे आणि या किचनची खासियत अशी आहे की आपण किचनला स्पेशल सेपरेट अशी बाल्कनी दिली आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमची वॉशिंग मशीन ठेवू शकता किंवा इतर गोष्टी म्हणजे ड्राय बाल्कनी तुम्ही ही बनवू शकता. इथे तुम्हाला छोटंसं पॉईंट दिलं आहे, त्यामुळे इथं तुम्ही <clears throat> बऱ्याचशा गोष्टी इथं तुम्ही करू शकता की भरपूर अशी मोठी स्पेशियस कपडे सुकत घालण्यासाठी मोठी अशी बाल्कनी आहे. दापोलीमध्ये अशा डिझाईनची फ्लॅट भेटणे तुम्हाला फार अवघड आहे आणि हे स्पेशल मला हा फ्लॅट आवडला, कारण या फ्लॅटमध्ये ही किचनला अटॅच अशी बाल्कनी दिलेली आहे. किचनचा हे पण <clears throat> मोठे स्पेशियस आहे, भरपूर जागा आहे. किचनमधून आपल्याला एंट्री आहे हॉलमध्ये. या ठिकाणी तो पण हॉलमध्ये एंट्री, सॉरी, आपण किचनमधून एंट्री करतो आहे ती बेडरूममध्ये. हे बेडरूम पण तुम्ही पाहू शकता की खूप असं मोठं प्रशस्त असं बेडरूम दिलेलं आहे.
या ठिकाणी आपण तुम्ही इथे स्टोरेज करू शकता. आणि ह्या स्कीममध्ये, ह्या फ्लॅटमध्ये मला सगळ्यात चांगली गोष्ट आवडली की ह्यांनी तो सगळ्या बाल्कनी आहेत त्या खूप अशा प्रशस्त मोठ्या अशा बाल्कनी दिलेल्या आहेत. तुम्ही इथे व्यवस्थित बसू शकता, संध्याकाळचं निवांत वेळ आपला घालवू शकता. आणि ही समोर जी दिशा आहे ही आहे पूर्व दिशा. आपलं दरवाजासुद्धा पूर्व पश्चिम असं आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे समोर आहे ते हे दापोलीतलं ITI college आहे. आणि ही बाल्कनी पाहू शकता तुम्ही, हॉलला बाल्कनी आहे या ठिकाणी. तसेच आपण या फ्लॅटमध्ये पाहिलं की आपल्याला हॉलला बाल्कनी आहे, बेडरूमला बाल्कनी आणि तुम्हाला ह्या फ्लॅटमध्ये घेण्याचे किंवा ह्या फ्लॅटविषयी जर आणखी अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअपवरती <coughs> कॉन्टॅक्ट करू शकता. फ्लॅट पाहिल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न येतो की या ठिकाणी पार्किंग आहे, तर ह्याला वेगळी पार्किंगसुद्धा आहे. पार्किंगसाठी पण वेगळी स्पेशियस अशी जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा विषय असा की पाणी व्यवस्थित आहे का, तर पाणी भरपूर आहे, पाण्याचं फार टेन्शन नाही आहे. विहीरसुद्धा दिलेली आहे, प्लस बोरवेलसुद्धा ह्या बिल्डिंगला घेतलेली आहे, प्लस जालगाव ग्रामपंचायतचंसुद्धा पाणी आपल्याला ह्या बिल्डिंगला आलेलं आहे. तसेच या फ्लॅटविषयी आणखी तुम्हाला माहिती हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये याची पूर्णपणे माहिती देत आहोत. तसेच साईटवरती व्हिजिट करण्यासाठी आपण सुद्धा वेगळा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही साईट व्हिजिट करू शकता.